के न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संभाजीनगर येथील शरणापुर पंपाजवळ बांधकाम कुशल कामगार कामगारांना योजनेचा लाभ घेण्यासाठी बोलावून घेतले, परंतु या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नव्हते. या उलट आठ दिवस बंद असल्याचं बोर्ड बोर्ड या, या गोडाऊनला लावण्यात आला होता व त्यामुळे बऱ्याच महिला पुरुष यांची फजिती झाली. <coughs> काही तर तीन तीन वेळेस येऊनही त्यांचे थम्स घेतल्या गेलेले नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष पसरला आहे. त्यावेळी संबंधित अधिकारी दलालामार्फत न करता डायरेक्ट संपर्क साधून जनतेला सहकार्य करावे अशी मागणी सुद्धा जनतेकडून होत आहे.
मेस मेसेज टाकायचा.
यावेळी कन्नड, वैजापूर, भवानीनगर, शरणापूर, दौलताबाद, मिटमिटा, पडेगाव, माळीवाडा, दौलताबाद आदी ठिकाणाहून महिला व पुरुष आले होते, परंतु हे कार्यालय बंद असल्यामुळे सगळ्यांकरिता असंतोष पसरला. शासनाने यांची दखल घेऊन योग्य न्याय मिळवून द्यावा, या लाभार्थ्यांचे प्रोसेस पूर्ण करावे अशी मागणी महिला पुरुष यांच्याकडून होत आहे. K B Marathi news reporter L V Pawar यांनी दिलेला हा वृत्तांत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, पडेगाव या पॉईंटवर आलो. या ठिकाणी बरेचसे महिला वर्ग, अ, पुरुष वर्ग सुद्धा या ठिकाणी आले आहेत. कामगार योजनेचे जे फॉर्म आहे, फॉर्मसाठी फॉर्मसाठी त्यांना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. आणि एक, अ, पहिले सुद्धा काही काही आपण अ, महिलांना विचारलं तर यांचा तिसरा चक्कर आहे. म्हणजे फक्त संभाजीनगर गावातूनच नव्हे तर ग्रामीण भागातून सुद्धा बरेचसे व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्या थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काका, नाव काय तुमचं?
दगडू लक्ष्मण आढाव.
गाव कोणतं?
चापाने सिद्धपूर.
हे कितवा चक्कर आहे तुमचा?
माझा चौथा चक्कर.
चौथा चक्कर आहे, म्हणजे थम्स द्यायसाठी आलेले.
हा हा समजा.
ठीक आहे. भाऊ, नाव काय तुमचं?
रमेश वाल्मिक.
चिंचखेड्याहून आले. हा तुमचा कितवा चक्कर आहे? पहिला आहे. म्हणजे कामगार योजनेचे जे फॉर्म आहे ते सबमिट करण्यासाठी आणि त्यांचे थम्स घेण्यासाठी तुम्ही इथं आलेले. काका, नाव काय तुमचं?
शिवाजी गुरु बोर्डे, राहणार सेंद्रा आहे आणि.
कुठून आले आपण?
जिल्हा औरंगाबाद आहे.
ओके,
उद्या म्हणे सकाळी साडेसहालाच या म्हणे.
साडेसहाला बोलवलं.
साडेसहाला आम्ही येऊन बसलेले आणि तिथे ऑफिस काही खुलं ना.
हां हां
मग आता काय करायला करू बसायचं आता निघाला.
नाही, तिथं जे बोर्ड लावलेलं आहे त्यांनी आठ दिवस बंद, याची पहिले तुम्हाला सूचना दिली होती का?
हो, काल काल फोन दिला त्यांना, सकाळी थंब द्यायला या म्हणून.
हां काल.
नाही, रिटर्न आम्ही बरोबर आलो आम्ही.
हां हां
हा, हे काही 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 टोकन टाकत दिलेले त्यांना काल.
हा हां
काही काही टोकन टाकत दिलेले काल त्यांना.
अच्छा. हां, काही नाव काय तुमचं?
मग अहो,
कुठून आला आपण?
लोक परेशान आहे, लोक तिकडे अन्नपाणी किती.
तुमचा किती चक्कर आता दोन चक्करला काय झालं?
दोन चक्करला नुसतं वापस गेलो, सहाला येऊन वापस गेलो, आज पण सातला आलो.
म्हणजे आज सात वाजता पण आलो.
आणि मेसेज असा आला का उद्या सातला हजर व्हा.
उद्या सातला हजार मेसेज कोणी टाकला तुम्हाला?
आमच्या यांनी एजंट मंगल मॅडम.
एजंटने. अच्छा. आणि या ठिकाणी बरेचसे लेडीज महिला पण आहे आणि विशेष म्हणजे त्यांची आज मेसेज टाकून सुद्धा इथं अधिकारी कर्मचारी कोणी हजर सुद्धा नाही आहे. आणि हे सांगता बा त्यांचे जे एजंट आहे ते फोन सुद्धा उचलत नाही आहे. अशी परिस्थिती या काळात होत आहे आणि बिचाऱ्यांची हरसमेंट होत आहे. काही बाल सुद्धा आहे, लहान बाल सुद्धा त्यांनी सोबत घेऊन आलेले, काही सात वाजता जिथं येऊन थांबलेले आणि थम्स घेण्यासाठी जर कधी शासनाकडून बिचारा गरीब लोकांची अशी हरसमेंट होत असेल तर शासनाने याकडं काळजीपूर्वक लक्ष द्यावं आणि स यांची अशी हरसमेंट व्हायला नाही पाहिजे. काम कार्यालयीन का काळामध्ये यांचं काम व्यवस्थित व्हायला पाहिजे असं सुद्धा नागरिकाचं मत आहे. न्यूज न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.